भारत हा कधीच कोणाच्या खोड्या काढत नाही. वसुधैव कुटुंबकम या तत्वावर आपण चालतो. पण मित्रांनो, मागच्या काही वर्षामध्ये जो बदल झालाय तो बदल असा आहे की निश्चितच भारत कोणाच्या खोड्या काढत नाही, पण कोणी जर खोड्या काढल्या तर आता भारत गप्प बसत नाही, त्यांना जसाच तसे प्रत्युत्तर देतो. अभी झुकेगा नहीं साला ही भारताची रणनीती आहे आणि हा भारत मोदींचा भारत आहे आणि त्या भारताने आतापर्यंत अनेक लहान देशांना ही रणनीती दाखवून दिली आहे. मग ती तो maldives असेल किंवा कतार असेल. त्यातून मित्रांनो, जगातील प्रत्येक देशाला हा संदेश मिळालेला आहे की आता पूर्वीचा भारत राहिलेला नाही. भारताशी खोड्या काढल्या किंवा भारताच्या खोड्या काढल्या तर मात्र भारत जशास तसं प्रत्युत्तर देतो आणि ते प्रत्युत्तर अतिशय महाग पडतं. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, maldives हा देश अतिशय लहान देश, भारताच्या दक्षिणेकडे असलेला हा देश, त्याची संपूर्ण इकॉनॉमी ही पर्यटनावर चालते आणि त्यातही भारतीयांचा मोठा वाटा आहे. मालदीवला जे पर्यटक येतात त्या पर्यटकांमध्ये सत्तर टक्के हे भारतीय असतात आणि त्या पर्यटनावर या मालदीवची सगळी इकॉनॉमी चालते. maldives हा भारताचा तसा मित्र देश. मालदीवची सुरक्षा आणि भारत मालदीवची इकॉनॉमी किंवा अर्थव्यवस्था यात भारताचा सगळ्यात मोठा वाटा आहे असं खुद्द मालदीवच्या प्रेसिडेंटने काही दिवसांपूर्वी सांगितलेलं. एकंदरीत काय तर maldives हा भारतासोबत आतापर्यंत होता, पण मित्रांनो अचानक मालदीवचं सरकार बदललं आणि जे नवीन सरकार आलं हे सरकार काहीसं चीनकडे झुकणार होतं. अशा छोट्या छोट्या देशांवर चीनही आपले आपला डोळा ठेवू नये आणि त्यातही maldives हा समुद्रात असल्याने तिथे चीनचं विशेष लक्ष आहे. नवीन जे सरकार आलं ते चीनकडे झुकणार होतं आणि त्यांनी त्यातून भारताची खोडी काढायचं ठरवलं. मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपला गेले, तिथे दोन दिवस त्यांनी दौरा केला, त्याला मोठी प्रसिद्धी देण्यात आली. खरं म्हणजे असा दौरा हा दोन हजार सतरा रोजी सतराला सालीच ठरला होता आणि maldives पर्याय म्हणून किंवा कॉम्पिटिशन म्हणून लक्षद्वीप ही जी बेटं आहेत ती विकसित करायची हा केंद्र सरकारचा निर्णय होता आणि त्यामुळे लक्षद्वीपच्या प्रमोशनसाठी असं म्हणावं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी लक्षद्वीपला गेले, त्याची मिरची मालदीवला झोंबली आणि मालदीवच्या तीन मंत्र्यांनी, म्हणजे हे राज्यमंत्री आहेत, जर आपल्या प्रमाणे विचार करायचा गेला तर ते राज्यमंत्री आहेत, त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आणि पंतप्रधान यांचा झालेला अवमान हा देशाचा अवमान हे भारतातल्या जनतेने अगदी मनावर घेतलं. आणि त्यानंतर सोशल मीडियावर बॅन मालदीव असा ट्रेंड चालू झाला. अनेक तिकडे जाणारी लोक त्यांनी तिकीट, एअर तिकीट रद्द केली, हॉटेलची बुकिंग थांबली आणि मालदीव जवळजवळ कोसळण्याच्या परिस्थितीत आलं. आणि मग त्यांना अक्कल सुचली, त्यांनी लगेच त्या तीन राज्यमंत्र्यांना निलंबित केलं आणि हेतू आमचा असा नाहीये वगैरे स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. पण मित्रांनो, हे जे झालं हे का मोठं आहे, कारण त्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनता सहभागी झाली. मालदीवला धडा शिकवण्यासाठी सर्वसामान्य जनता सहभागी झाली आणि म्हणून याचा इतका गवगवा झाला. मंडळी, तुम्ही आम्ही काही मालदीवला जाऊन तिकडे पर्यटन करणार नव्हतो, पण मित्रांनो, आपल्यापैकी जे श्रीमंत आहेत ते तिथे जाणार होते, त्यांनाही देशभक्ती दाखवण्याची संधी मिळाली आणि तिकडे जाणं त्याने रद्द करून टाकलं. तुमच्या आमच्यासारखी लोक सोशल मीडियावरून बॅन मालदीव हा ट्रेंड चालवत होते आणि त्यातून आपल्यालाही एक संधी मिळाली की मालदीवला आपण धडा शिकू शकतो आणि म्हणून याचा गवगवा झाला मित्र, म्हणून याचा गवगवा झाला. या अगोदर मित्रांनो, कतार नावाचा एक छोटा देश, तो भारतीय नौदलाच्या सहा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जे त्यांच्या ताब्यात आहेत फाशी द्यायला निघाला होता, पण तिथेही कतारच्या नाड्या आवळण्यात आल्या. कतारकडून मिळणाऱ्या तेल भारताने बंद केलं आणि कतारही शांत झाला. आता परिस्थिती अशी आहे की ते जे नौदलाचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना कतार सोडून देईल, निर्दोष मुक्त करेल अशा परिस्थितीत आहे. मंडळी, युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू झालं त्यावेळेस युरोपियन देशामध्ये मोठी इंधन टंचाई निर्माण झाली. तेल कोणाकडून घ्यायचं असा प्रश्न होता. युरोपियन युनियनने सांगितलं रशियाकडून तेल घ्यायचं, पण भारताने आपलं हित लक्षात घेऊन तिकडनं म्हणजे रशियाकडून तेल खरेदी केलं, ते कमी पैशात मिळालं. इतकंच नाही मित्रांनो, तर त्या त्यामुळे भारताच्या इकॉनॉमीवर, अर्थव्यवस्थेवर फार मोठा परिणाम झाला नाही. तिथेही युरोपियन युनियन ओरडायला लागली की आम्ही सांगितलेलं मान्य करणार नाही. त्यावेळेस मोदींनी स्पष्ट सांगितलं, आम्ही आमच्या देशाचं हित बघणार. कतारलाही तेच तोच संदेश दिला, आम्ही आमच्या देशाचा हित बघणार. आणि आता मालदीवलाही तोच संदेश देण्यात आलेला आहे. मंडळी, मालदीवला जो धडा शिकवण्यात आला त्या त्यातून तो संदेश होता संपूर्ण जगाला की आम्ही कोणाच्या खोड्या काढणार नाही, पण कोणी जर आमची खोडी काढली काढणार असेल तर मात्र आम्ही गप्प बसणार नाही. तोच संदेश युरोपियन युनियनला दिला, तोच संदेश कतारला दिला, आता मालदीवलाही तोच संदेश दिला. आणि त्यातून जगाला हा संदेश देण्यात आलाय की आता पूर्वीचा भारत राहिलेला नाही, आता मोदींचा भारत आहे, तो कोणाच्या समोर झुकत नाही. जिथे जिथे देशाचं हित आहे तिथे तिथे भारत आणि आणि भारतवासीय एकसंध उभे राहतात आणि संबंधित देशाला धडा शिकवतात. आता मित्रांनो, खरी गंमत आहे, मालदीवला ज्या पद्धतीने धडा शिकवण्यात आलेला आहे त्यावरून युरोपातले देश निश्चितच घाबरलेले आहेत. जर भारताशी खोड्या केल्या किंवा भारताशी डिप्लोमॅटिक काही केलं तर भारत गप्प बसणार नाही आणि त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. हा त्यातून त्यांना मिळालेला इशारा आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर अमेरिकेलाही तोच संदेश देण्यात आलेला आहे. अमेरिका ही मध्ये टिवटिव करत होती, त्या अर्थ अर्थव्यवस्थेवरून, चीन यावरून टिवटिव करत होती, पण अमेरिकाही गप्प झाली, कारण भारताने ते तो संदेश दिला की आम्ही आमचं हित जपणार, आम्ही झुकणार नाही, मग समोर कोणी असेल. आज मालदीवचा प्रसंग का मोठा आहे? कारण त्यामुळे मित्रांनो एक तर देश एकवटलाय आणि त्यातून मालदीवला एक धडा मिळालाय, आणि दुसरं म्हणजे भारत मोठी इकॉनॉमी आहे. जर भारताने ठरवलं बॉयकॉट हा ट्रेंड सुरू झाला तर हे जे युरोपियन्स किंवा अमेरिकन मल्टीनॅशनल कंपन्या भारतात आहेत ना, त्यांची अर्थव्यवस्था क्षणात ढळू शकते. आणि त्यामुळे आता भारताशी पंगा घ्यायचा नाही, भारताच्या विरोधात जायचं नाही, कारण भारत झुकेगा नहीं साला.
आम्ही नाही झुकणार आणि हे दाखवून दिलंय नरेंद्र मोदी यांनी. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचा भारत हा वेगळा आहे, जो मैत्रीसाठी मैत्री निभावतो, पण कोणी वाकड्यात गेलं तर त्याला ठोसा लगावल्याशिवाय राहत नाही आणि तेच इथे दिसून आलेलं आहे. सगळ्यात प्रायोरिटी महत्व काय तर देशाचं हित. जिथे जिथे देशाचं हित आहे तिथे तिथे आम्ही आमच्या पद्धतीने कार्यरत राहू, पण देशाच्या हिताला बाधा आणणारी कोणतीही शक्ती असेल तर त्याच्या विरोधात आम्ही काम करू. मंडळी, नुकतंच ग्लोबल टाइम्स या चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वृत्तपत्राने भारताच्या अर्थव्यवस्थेची तारीफ केली. चीन हा तसा लांडगा आहे, तो कधी वाघाचं कातडं पांघरतो, कधी शेळीचं कातडं पांघरतो. त्यांनी तारीफ केली, त्या तारीफ मध्ये फार भारताने हुशारून जाण्याचे काय अर्थ नाहीये, पण त्यातून एक लक्षात ठेवलं पाहिजे की आता चीनही भारताशी पंगा घ्यायला विचार करतो. विचार करतो मित्रांनो की भारत कुठे आहे, भारता भारत कुठल्या बाजूला आहे, कोणाच्या बाजूला आहे याचा विचार करतो. कधी काळी भारत हा चीनच्या किसगिनतीत नव्हता, आज चीनच्या बरोबर उभा राहिला आणि हा मोदींचा भारत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.